जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. जळगाव येथे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक असलेले कुटुंब भाजपात दाखल. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या उपस्थितीत पारोळा माजी नगराध्यक्ष गोविंद शिरोळेसह डॉक्टर स्वप्नील शिरोळे भाजपात दाखल. गेल्या वर्षभरापासून शिरोळे कुटुंबाचा भाजप प्रवेशाच्या चर्चांना पूर्णविराम मिळाला आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पारोळ्याचे माजी नगराध्यक्ष गोविंद शिरोळे व डॉक्टर स्वप्नील शिरोळे यांनी आज राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, मंत्री गिरीश महाजन, प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांच्या उपस्थितीत आज भाजपात प्रवेश केला आहे. महायुतीचे जळगाव लोकसभा उमेदवार स्मिता वाघ, रावेर लोकसभा उमेदवार रक्षा खडसे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे जळगाव येथे आले होते. दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज पारोळ्याचे माजी नगराध्यक्ष गोविंद शिरोळे यांनी पुतणे डॉक्टर स्वप्नील चंद्रकांत शिरोळे यांच्यासह भाजपा पक्षप्रवेश केला. गेल्या वर्षभरापासून शिरोळे कुटुंब भाजपात प्रवेश करणार असल्याच्या चर्चा सुरू होत्या. त्या चर्चांना पूर्णविराम मिळाला आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक तसेच खानदेशात आजवर राजकारणाचा प्रभाव असलेले शिरोळे कुटुंबाची ओळख आहे. गोविंद एकनाथ शिरोळे हे शहर विकास आघाडीच्या माध्यमातून पारोळ्याचे माजी नगराध्यक्ष म्हणून राजकीय कारकीर्द पार पाडली असून सन 2019ची विधानसभा देखील लढविली होती. पारोळ्याच्या राजकारणात त्यांची महत्त्वाची भूमिका आहे. तसेच त्यांचे पुतणे वैद्यकीय सेवेत सेवा बजावत आहेत. उच्चशिक्षित स्मितभाषी डॉ स्वप्नील चंद्रकांत शिरोळे हे शिरोळे कुटुंबातील दुसरी पिढी राजकारणात सक्रिय होत आहे. डॉक्टर स्वप्नील कोरीपाटी असून माजी नगराध्यक्षा मनीषा शिरोळे यांचे ते चिरंजीव आहे. राजकीय वारसा डॉक्टर स्वप्नील पाटील यांना असून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून येणाऱ्या काळात उत्तम काम करण्याची संधी त्यांना मिळणार आहे. राजकारणाचा बाळकडू हा जन्मताच लाभला आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे विचार हे घरातून अनुभवायला मिळाले आहे. अलीकडच्या गलिच्छ राजकारणात उच्चशिक्षित असून नव्हे तर चारित्र्यसंपन्न असणे गरजेचे असते. तसेच जळगाव जिल्ह्यात बुद्धिबळाच्या पटलावर बाप बदलणारे आताचे प्यादे तिरपे चाल करून कुंट होऊ पाहत आहेत. अशांना वेळीच वेसण घालण्यासाठी मी सक्रिय राजकारणात सक्रिय होत आहे. भारतीय जनता पार्टीच्या ध्येय धोरणावर मी पुढील काळात काम करणार आहे. पक्ष जी जबाबदारी देईल ती कर्तव्यपूर्वक पार पाडणार आहे. जळगाव प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.